खेड भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिर येथे तृतीय वर्धापन दिन विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये देवीची मिरवणूक, रिंगण कार्यक्रम, श्री सत्यनारायणाची महापूजा, देवीची आरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला.
तिसरा आहे ना घरा सर्वांच्या. हा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा.
भरणे गावाची ग्रामदेवता श्री काळकाई देवी हिचं स्वरूप म्हणून एक आमच्या हायवे रोडवर एक छोटंसं मंदिर उभारण्यात आलं आहे. तसेच आमच्या येणाऱ्या भाविकांची चांगल्या राहण्याची सोय व्हावी म्हणून आम्ही एक भक्तनिवास बांधण्यात आला आहे. त्याला आज तीन वर्षे तिसरा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमाचे स्वरूप असे आहे की आज सकाळी आमच्या सर्व गावाचे ग्रामस्थ, महिला मंडळ, तसेच आजूबाजूचे सगळे भाविक भक्तगण, तसेच भरणे गावचे सर्व वारकरी संप्रदाय यांच्या सर्व सहकार्याने आम्ही एक मोठी एक प्रभात फेरी काळकाई देवी देवीची मिरवणूक गा संपूर्ण गावात काढण्यात आली. तो काळकाई देवीचा रथ आमच्या संपूर्ण गावात फिरवण्यात आला. तिथून आमची भरणे गावची जी सीमा आहे, भरणे ते कळबणी, कळबणी गावच्या सीमेवर आम्ही आमच्या त्या रथाचं आगमन करून तिथून रथ केवळ इथं आमच्या काळकाई मंदिरात येऊन इथे आमच्या काळकाई देवीची जी रूप जी मूर्ती आहे ती आम्ही परत मंदिरात आणली आणि त्यानंतर इथे आम्ही सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली. त्याचीसुद्धा सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे या भक्तिमय वातावरणात आज हा कार्यक्रम साजरा करण्यात येत येत आहे. तसेच आज आज दुपारी साडेबारा नंतर आम्ही महा महाआरती झाली. महाआरतीनंतर आम्ही सर्व भाविकांना महाप्रसाद देण्याचा कार्यक्रम आयोजित केला. तो महाप्रसाद आता चालू आहे. त्यानंतर संध्याकाळी ठीक साडेसहा वाजता सुद्धा महाआरती होणार आहे. महाआरतीनंतर सात वाजता हरिपाठाचं आयोजन केलेलं आहे. हरिपाठ झाल्यानंतर नंतर संध्याकाळी सं सांस्कृतिक कार्यक्रम चिपळूण कामते येथील नमन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रकारे आतापर्यंत भक्तिमय वातावरणात अगदी सगळे भाविकजण येऊन सगळ्यांच्या सहकार्याने अगदी आनंदात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हा हा जो कार्यक्रम आहे, हा जो उत्सव साजरा करण्यात आलेला आहे आणि होत आहे. आणि याची सांगता संध्याकाळी कार्यक्रम झाल्यानंतर याची या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
नवसाला पावणारे.
अशी आमची का ग्रामदेवता आज या कोकणात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात नाव असलेली, सगळ्यांना हाकेला धावणारी, भक्तांच्या सतत पाठीशी सादर असणारी आणि सतत सदा नवसाला पावणारी अशी आमच्या देवीची ख्याती आहे. आणि म्हणून या दर्शनासाठी आमच्या कोकणवासून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक भक्त सतत दर्शनासाठी येत असतात. आणि असं या आमच्या काळकाईची मती या सगळ्या महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पसरले आहे. तर अशी आमची काळकाई देवीचे आजचा जो कार्यक्रम आहे तो उत्साहात पार पाडत आहोत. धन्यवाद.